वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात आपण सर्वजण? मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. लवकरच गणपती बाप्पाचं आगमन आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये होणार आहे. नव्हे नव्हे संपूर्ण भारतवर्षामध्ये गणपती बाप्पाची स्थापना प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण करणार आहोत. आणि गणेश उत्सव म्हटलं की प्रत्येकाच्या घरामध्ये आनंदाला उधाण आलेलं असतं. गणपती बाप्पा जेव्हा आपल्या घरी येतात त्यावेळी सुख, समृद्धी, वैभव, ऐश्वर आणि आनंद घेऊन येतात. तर याही वर्षी गणपती बाप्पाला प्रसन्न करण्यासाठी आपण प्रत्येक जे त्यांना आवडीचे जे पदार्थ आहेत ते सुद्धा बनवणार आहोत. त्याच पद्धतीने गणपती बाप्पाला जी जी आवडते ती ती सेवा आपण सर्वजण करणारच आहोत. त्याचबरोबर आणखी एक गोष्ट आपल्याला करावयाची आहे. गणपती बाप्पा आपल्या घरी जेव्हा येतात तेव्हा आनंद, सुख, वैभव घेऊन येतात आणि असंच वैभव वर्षभर आपल्या घरामध्ये नांदण्यासाठी आणि आपल्याला सुख समृद्धी लाभण्यासाठी अनेक प्रकारच्या सेवा उपासना आपण या गणपतीच्या काळामध्ये करत असतो. तर 10 दिवस गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये अगदी साक्षात जणू काही येतच असतात आणि मूर्तीच्या रूपाने ते प्रगट असतात. आपण त्यांची सेवा करतो, आराधना करतो. ती सेवा साधना करून आपल्या मनाला नाही का, चित्ताला, अंतकरणाला अतिशय आनंद वाटतो. जेव्हा मन आनंदित आणि उत्साहित असतं त्यावेळी आपल्याकडून जे कर्म घडतं ते अगदी सत्कर्मच घडत असतं. म्हणून याही वर्षी आपल्याला गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. तर 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर पर्यंत गणपती बाप्पाचं आगमन आपल्या घरामध्ये राहणार आहे. या वेळामध्ये एक महत्वाची सेवा आपल्याला मी आज सांगणार आहे आणि ती सेवा काय आहे, ती कशासाठी करायची आहे हे जाणून घेण्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ पहा. तर ही सेवा कशासाठी करावी आणि कुणी करावी, याचा फायदा काय ते अगोदर मी सांगते. बघा, आपल्या घरामध्ये अनेक व्यक्ती असतात. तर आता प्रत्येक व्यक्ती प्रत्येक व्यक्तीचं ऐकतोच असं नाही. घरामध्ये अनेक सदस्य असतात. तर असं होतं, जो चांगला व्यक्ती आहे तर त्याच्याकडे सर्वजण दुर्लक्ष करतात, त्याच्या बोलण्यावर कुणी लक्ष देत नाही, ऐकत नसतील. तुमची मुले, तुमची पत्नी किंवा पती तुमचं जर ऐकत नसतील, आता काय ऐकलं पाहिजे? तुम्ही जे चांगलं सांगत असाल ते जर ते ऐकत नसतील किंवा एखाद्याची कोर्टामध्ये केस चालू आहे, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे नाही का, तुमची सत्याची बाजू आहे, तरी सुद्धा तुमच्याकडून निकाल लागण्याची जर अपेक्षा तुम्हाला नसेल किंवा आता हा निकाल आपल्या बाजूने लागणारच नाही जर असं तुम्हाला वाटत असेल, सत्याची बाजू असूनही आपल्या बाजूने निकाल लागणार नाही, तर मग हे दुःख तर प्रत्येकाला होणारच असतं. मग यावेळी काय करावं, कुणाची उपासना करावी, कुणाची साधना करावी, काय केलं पाहिजे हे आपल्या लवकर लक्षात येत नाही. आणि तसेच तुम्ही जर नेतृत्व करणारे असाल आणि तुमच्या वाणीमध्ये जर तुम्हाला प्रभुत्व आणायचं असेल, कारण ही वाणी आहे तर हे भगवंताचं वरदान आहे. आपलं जे आपण जे बोलतो आहे यामध्ये सुद्धा पवित्रता असेल नाही का, सदाचाराचे गुण असतील त्या व्यक्तीमध्ये, तरच त्याची वाणी जी असते ती फलीभूत होत असते. आणि त्याच्या वाणीमध्ये एक प्रकारचं जर पावित्र्य असेल नाही का, तर ती वाणी अगदी सहज लोकांना समजते आणि समोरच्याला सुद्धा त्याचं म्हणणं अगदी हा व्यक्ती काय म्हणतो आहे हे सुद्धा लगेच समजतं आणि ते अंतकरणामध्ये जाऊन पोहोचतं. म्हणून अशी वाणी जर तुम्हाला बनवायची असेल, तुमचं जे बोलणं आहे नाही का मंजूळ नाही का, अतिशय कोमल तुम्हाला बनवायचं असेल आणि तुमच्या बोलण्यामध्ये वागण्यामध्ये जर तुम्हाला जी एक प्रकारची शक्ती असते, ती ताकद असते, ती भगवंताच्या कृपेची ताकद असते. ही शक्ती जर तुम्हाला तुमच्या वाणीमध्ये आणायची असेल म्हणजेच काय एकंदरीत तर तुमचं जे म्हणणं आहे नाही का, तुमची बाजू सुद्धा सत्याची असेल तरच लोक ऐकतील, हा पहिला मुद्दा आहे. आणि तुम्ही चांगले सांगत असून सुद्धा लोक ऐकत नसतील, तुम्ही आई वडील जर असाल तर तुमचं मुलं ऐकत नसतील, आजूबाजूचे जर ऐकत नसतील तर तुम्हाला हा उपाय करावायचा आहे. उपाय म्हणजे अगदी छोटीशी साधना आहे आणि या 10 दिवसामध्ये ही सेवा आपल्याला करायची आहे. गणपती बाप्पा योगायोगाने आपल्या घरी आलेलेच आहेत, तर गणपती बाप्पाच्याच एका मंत्राची साधना आपल्याला या 10 दिवसामध्ये करावायची आहे. म्हणजेच काय होईल, तुमच्या वाणीमध्ये एक प्रकारचं ओज येईल, एक प्रकारचं तेज येईल आणि एक प्रकारची पवित्र वाणी तुमची बाहेर पडेल. आणि पवित्र मुखातून जे वाक्य बाहेर पडतात ते अगदी समोरच्याच्या अंतकरणामध्ये जाऊन भिडतात. म्हणजेच काय, समोरच्या व्यक्तीला आपलं बोलणं नाही का, आपलं जे बोलणं आहे तर ते लवकरात लवकर समजण्यासाठी तुम्हाला हा उपाय जर करावायचा असेल तर तुम्ही नक्की करू शकता. जे नेतृत्व करणारे आहेत नाही का, ज्यांचं बोलण्याचं काम आहे, मग त्यामध्ये ॲडव्होकेट असतील नाही का, राजकारणातील व्यक्ती असतील, तसेच समाजकारणातील व्यक्तीला सुद्धा बोलावं लागतं, जे समाजसेवा करत असतील, ज्यांचं बोलण्याचं काम आहे त्यांनी ही जर सेवा केली तर अतिशय उत्तम, त्यांच्या वाणीमध्ये एक प्रकारची गणपती बाप्पा शक्ती प्रदान करणार आहेत. अतिशय सुंदर सेवा आहे आणि अतिशय कमी वेळाची ही सेवा आहे. तर ही सेवा काय आहे आता आपण जाणून घेऊया. तर सेवा कोणती आहे जाणून घेऊया. पहिली सेवा आहे गणपती बाप्पा बसल्यापासून ते गणपती बाप्पा विसर्जित करेपर्यंत आपल्याला या दोन्हीही सेवा करावयाच्या आहेत. तर पहिली सेवा काय आहे, तर गणपती अथर्व शीर्षाचे पाठ आपल्याला दररोज 21 पाठ गणपती अथर्व शीर्षाचे करावयाचे आहेत. मग हे पाठ तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता किंवा तुम्हाला जेव्हा वेळ असेल तेव्हा हे तुम्ही पाठ करा. याने सुद्धा गणपती बाप्पाची आपल्यावरती कृपा होणार आहे. आता हे पाठ करताना काही नियम आहेत, तर ते नियम कसे आहेत, तर त्यामध्ये कांदा लसूण खायचा नाही, नाही का, बाहेरचं काही आपल्याला खायचं नाही, कारण आपण ही एक प्रकारची साधना करत आहोत आणि जेव्हा तुम्ही साधना करता त्यावेळी त्या साधनेमध्ये पावित्र्य टिकून ठेवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे असतात. ही सेवा चालू असताना घरामध्ये कुठल्याही व्यक्तीने कोणत्याही प्रकारचं व्यसन करावायचं नाही, हा एक नियम आहे. त्यानंतर बाहेरचं खायचं नाही, हा दुसरा नियम आहे. तिसरा नियम म्हणजेच काय, ब्रह्मचर्याचं पालन करून ही सेवा आपल्याला करावायची आहे. आणि चौथा नियम काय, तर आपलं जे अंतःकरण आहे ते आपल्याला पवित्र ठेवायचं आहे. पवित्र म्हणजे काय, कुणाविषयीही आपल्या मनामध्ये द्वेष भावना या दिवसामध्ये येता कामा नये, कुणाविषयी वाईट बोलायचं नाही, नाही का, आपल्या वाणीतून अपवित्र असं एकही वाक्य बाहेर आलं नाही पाहिजे. कशामुळे, तर आपण वाणीच्या प्रभावासाठी ही सेवा करत आहोत, नाही का, वाणीमध्ये प्रभाव येण्यासाठी ही सेवा करणार आहोत. म्हणून आपलं अंतःकरण निर्मळ असेल तर, बुद्धी शुद्ध असेल तर आपोआपच आपल्या मुखातून सुद्धा चांगलेच वाक्य बाहेर पडत असतात. तर ही झाली पहिली सेवा. ज्यांना जमेल, ज्यांच्याकडे वेळ आहे त्यांनी ही सेवा करा. ज्यांच्याकडे थोडासा कमी वेळ आहे त्यांच्यासाठी दुसरी सेवा आहे. गणपती बाप्पाचा एक पॉवरफुल मंत्र आहे आणि गणपती बाप्पाला तो मंत्र जो आहे अत्यंत प्रिय आहे. मंत्र अगदी छोटासा आहे. या मंत्राची साधना आपल्याला या 10 दिवसामध्ये करावायची आहे. तर मंत्राची साधना करण्यासाठी किंवा आता अथर्व शीर्षाचं जेव्हा तुम्ही पठण करणार त्यावेळी सुद्धा तुमची मनोकामना जी आहे नाही का ती अगोदर गणपती बाप्पाला बोलून दाखवायची आहे. संकल्पयुक्त ही सेवा आपल्याला करावायची आहे. पहिल्या दिवशी संकल्प करायचा आणि नंतर या सेवेला सुरुवात करावायची आहे. गणपती बाप्पाचा एक अत्यंत शक्तिशाली आणि महामंत्र आहे. तो मंत्र अगदी सोपा आहे आणि छोटासा मंत्र असल्यामुळे याची साधना जर तुम्ही केली तर तुम्हाला लवकरात लवकर म्हणजे 10 दिवसाच्या आत गणपती बाप्पाची तुमच्यावरती कृपा होईल आणि तुमच्या वाणीमध्ये एक प्रकारचं दैवी तेज ज्याला म्हणतो आपण ते सुद्धा प्रगट व्हायला वेळ लागणार नाही. फक्त ही साधना मनोभावे जर तुम्ही केली तर या सर्व गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडतील. गम गणपतये नमः, गम गणपतये नमः याला ओंकार सुद्धा सुरुवातीला तुम्ही लावू शकता. तर हा गणपती बाप्पाचा अत्यंत शक्तिशाली महामंत्र आहे, दिव्य मंत्र आहे. या मंत्राची साधना या 10 दिवसामध्ये आपल्याला करावायची आहे. तर संपुटित जप करावायचा आहे. कमीत कमी 51,000 तरी जप आपल्याला या दिवसामध्ये करायचा आहे. तुम्ही म्हणाल 51,000 जप करायला आमच्याकडे वेळ नाही, तर मग 21,000 करा. आणि एका वेळेत जर नाही झाला हा जप तर तुम्ही 2 वेळेत सकाळी आणि संध्याकाळी हा जप करू शकता. पण जप करताना पवित्रता जी आहे ती आपण बाळगली पाहिजे.
अत्यंत महत्वाचा शक्तिशाली महामंत्र आहे गणपती बाप्पांचा. या मंत्राचा जप केल्यानंतर तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये लवकरात लवकर जे हवं ते साध्य होणार आहे, नाही का? म्हणून हा जप तुम्ही करा. आणि हा जप जर तुम्ही तुमचा जो हा अंगठा आहे आणि आपलं जे कंठ आहे या कंठावर अंगठा ठेवून हा जर तुम्ही जप केला तर तुमची जी वाणी आहे, नाही का, तुमचं जे बोलणं आहे तुमचं अतिशय शक्तिशाली होणार आहे. तुम्ही जे बोलाल ते सत्य व्हायला लागेल. म्हणजेच काय, गणपती बाप्पा एकतर सिद्धीचे देवता आहेत, बुद्धीचे देवता आहेत. तुमची बुद्धी अतिशय शुद्ध होईल आणि सात्विक बुद्धीमध्ये सात्विक विचार येतील आणि जेव्हा बुद्धीमध्ये सात्विक विचार यायला लागतील तेच विचार आपल्या वाणी वाटे प्रगट होतील आणि ती वाणी, नाही का, तुम्ही जे बोलाल ते इतरांना रुचेल, पचेल, आवडेल, नाही का? म्हणून अशा प्रकारची सोपी सेवा आहे. ज्यांच्याकडे वेळ नाही कमीत कमी त्यांनी 21,000 जप करा. ज्यांच्याकडे अजून वेळ नाही त्यांनी 11,000 करा. पण अतिशय पुण्य पावन पर्वणी आलेली आहे आणि गणपती बाप्पाचाच हा महामंत्र असल्यामुळे या 10 दिवसामध्ये जमेल तेवढा जप या मंत्राचा तुम्ही नक्की करा. तुम्हाला तुमच्या वाणीमध्ये प्रभुत्व आणायचं असेल, वाणीमध्ये तुमची वाणी जर तुम्हाला सिद्ध करायची असेल तर गणपती बाप्पाची सेवा नक्कीच करा. एवढंच नाही, तुम्हाला जर बाहेर, नाही का, कुणी तुमचं म्हणणं ऐकत नसेल तरी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तसेच कोर्ट कचेरीची काही कामे तुमच्या मागे असतील, नाही का, कुणाची कोर्टामध्ये केस चालू आहे, तुमच्या बाजूने हा निकाल जर लागावा असं वाटत असेल तरी सुद्धा त्यांनी सुद्धा ही सेवा केली पाहिजे. अतिशय सुंदर परमपावन या दिवसामध्ये ही गणपती बाप्पाची सेवा करा आणि त्यांची कृपा प्राप्त करून घ्या. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.